नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये मटकीची रस्सा भाजी आणि भाकरी असं बनवणार आहे. तर इथे मी मटकी घेतलेली आहे, ही काल भिजत घातली होती आणि आज बघा तिला किती छान मोड आलेले आहेत. तर आपण याची भाजी बनवणार आहोत आज. तर आत्ता ही मी कुकरमध्ये एक शिटी काढून घेणार आहे. सर्वप्रथम मी आधी दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेते. इथे मी मटकी दोन ते तीन पाण्यामध्ये चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मी कुकरमध्ये ट्रान्सफर करते आणि एक शिटी काढून घेते. जास्त शिटी काढायची नाही, नाहीतर मग भाजी जास्त शिजली जाते, म्हणजे अशी अख्खी राहत नाही, ती जास्त शिजली जाते आणि त्याचा लगदा होतो. त्यामुळे एकच शिटी काढून घ्यायची. इथे मी कुकर घेतला आहे, तर ही मटकी याच्यामध्ये घालून घेते. थोडंसं पाणी घालून घेते, अगदी थोडंच घालायचं पाणी, पाणी जास्त घालायचं नाही, कारण आपल्याला एकच शिटी काढायची आणि फार शिजवायची नाही आहे. इथे मी कुकर ठेवला आहे आणि कुकरची एक शिट्टी होईपर्यंत आपण मटकीच्या भाजीला जे वाटण लागणार आहे ते वाटण तयार करून घेऊया. म्हणजे त्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला थोडक्यात मी दाखवते. तर इथे बघू शकता मटकी छान शिजली आहे, एका शिटीमध्ये चांगली शिजलेली आहे आणि कुठेही लगदा वगैरे झालेला नाही आहे, छान मोकळी शिजलेली आहे. आता आपण हे एका बाऊलमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यासाठी जे मटकीच्या रस्स्यासाठी जे वाटण लागणार आहे ते मी करून घेते. इथे मी वाटणाचं जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, दहा एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या गावठी गावठी लसूण आहे. एक इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत. एक छोटा कांदा उभा चिरून घेतला आहे, पातळ चिरलेला आहे आणि हे कोथिंबीरचे देठं आहेत, मी शक्यतो कोथिंबीरची देठ आहे ते टाकून देत नाही. ते असं म्हणजे वाटण असेल किंवा चटणी असेल तर त्याच्यामध्ये ते यूज करता येतात. आणि इथे मी एक टोमॅटो घेतला आहे. आता हे सगळे टॉमॅटो वगळून हे बाकीचे सगळं जे जिन्नस आहे ते आपण चांगलं भाजून घेणार आहोत. तर आता इथे मी एक कढई घेतले. आता हे मी खोबऱ्याचे काप छान असे भाजून घेणार आहे. हे असे थोडे खरपूस असे भाजून घेणार आहे, जास्त करपवायचे नाही, नाहीतर मग ते वाटण आहे त्याचा कलर चेंज होतो. हे बघू शकता, इतपत हे भाजायचे, जास्त करपवायचे नाही. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये मी कांदा घालून घेते. गॅस कमी करूनच ठेवायचं, नाहीतर कांदा पण करपे. आता हे मी थोडंसं असं गुलाबी रंगावर भाजून घेणार आहे. आता यामध्ये मी थोडं तेल घालून घेते, म्हणजे काय होतं, कांदा भाजायला मदत होते, कांदा लवकर भाजला जातो. आता याच्यावर मी झाकण मारून ठेवते, म्हणजे वाफेवर कांदा लवकर भाजला पण जातो आणि चांगला शिजला पण जातो. एक पाच मिनटं मी वाफ काढून घेणार आहे. आपले पाच मिनटं झालेले आहे. हे बघू शकता, कांदा लगेच भाजला गेला आहे चांगला. तर यामध्ये मी हे आल्याचे काप घालून घेते, लसूण घालून घेते आणि कोथिंबीरची देठं घालून घेते.
छान असं थोडं परतून घेतो. अशा प्रकारे आपला कांदासुद्धा छान भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. हे सगळं भाजलेला कांदा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर हे मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हा चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. आणि हे थोडं थंड झालं की मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघू शकता, मी हे आता वाटण तयार करून घेतलेलं आहे. जास्त जाडसुद्धा केलेलं नाही आहे आणि जास्त बारीकसुद्धा केलेलं आहे, मिडियम ठेवलेलं आहे. जास्त बारीक पण करायचं नाही, मिडियम ठेवायचं वाटण. आणि इथे मी मटकी त्या बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये मी पाणी वापरलेलं नाही आहे, कारण याच्यामध्ये टोमॅटो घातलं होतं, त्यामुळे याला टोमॅटोला पाणी ऑलरेडी असतं, त्यामुळे पाणी यूज करायची काही गरज लागत नाही. इथे मी आता एक कढई घेतलेली आहे, गरम करायला ठेवली आहे. आता आपण तेल घालून घेऊया. तेल थोडं जास्त घालूया, कारण आपल्याला भाजीला थोडी तरी दिसली पाहिजे, त्यामुळे मी तेल थोडं जास्त घालणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मोहरी घालते, थोडं जिरं घालते, थोडी हळद घालते. आणि इथे मी हिंग घालून घेते. तर इथे मी हे जे वाटण तयार करून घेतलं आहे ते मी घालून घेते. ते मी तेलावर छान परतून घेते. इथे मी कढीपत्ता घालून घेते. हे छान अगदी तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं.
बघू शकता, छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी सगळे मसाले घालून घेते. मालवणी मसाला आहे, एक चमचा घालून घेते मी. कांदा लसूण मसाला हे मी दोन चमचे घालते. हे बेडगीचं प्लेन तिखट आहे, कलर प्लस थोडंसं तिखट आहे. हे मी दीड चमचा घालून घेते. हा थोडा गरम मसाला, कारण आपण कोणतेही खडे मसाले वापरलेले नाही आहेत, थोडासा गरम मसाला. आता हे छान परतून घेते. आपल्याला थोडी झणझणीत करायची आहे मटकीची भाजी आणि तरीसुद्धा दिसली पाहिजे, त्यामुळे मी थोडे मसाले जास्त घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार मसाले घालू शकता. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर कमी घातलं तरीही चालेल. आता हे आपण मटकी याच्यामध्ये घालून घेऊया. छान अशी परतून घेऊया तेलावरती. हे मी चांगलं एक मिनिटभर याच्यावर परतून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर पण छान आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. ते कुकरमधलं जे पाणी शिल्लक आहे ते मी याच्यामध्ये घालणार आहे.
आता तुम्हाला कितपत पातळ हवे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आम्हाला आता एवढी पातळ भाकरीबरोबर ठीक आहे, म्हणून मी जास्त पाणी आता घालणार नाही आहे. आणि मी आता याच्यावरती झाकणसुद्धा ठेवणार नाही आहे, कारण ही ऑलरेडी शिजलेली आहे. आणि जर मी याच्यावर झाकण ठेवलं तर आपल्या मटकीच्या भाजीला अशी तरी येणार नाही, म्हणून मी आता झाकण ठेवणार नाही. एक पाच एक मिनटं चांगली उकळी काढून घेते आणि मग आपली भाजी रेडी होईल. आता इथे भाजीला छान उकळी यायला सुरुवात झाली आहे. मी आता इथे थोडं मीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. आता इथे बघू शकता छान उकळी आलेली आहे. मी आता याच्यावरती थोडी कोथिंबीर घालून घेते. आणि आता मी भाजी गॅस बंद करून ठेवते. भाजी आपली छान झालेली आहे, छान कलर पण आलेला आहे आणि तरी पण आलेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. छान अशी झणझणीत आणि तुम्ही बघू शकता तरीसुद्धा आलेली आहे, छान झालेली आहे. तर आज दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी मटकीची रस्सा भाजी आणि भाकरी असा बेत आहे. तर मग या जेवायला. धन्यवाद.